नमस्कार. कुणाबद्दल काही चांगलं ऐकलं अथवा बोललं की लोक भुवया उंचावतात, संशय व्यक्त करतात. पण वाईट ऐकलं की लगेच विश्वास ठेवतात. आयुष्यात सगळेच काही आपला लौकिक वाढावा म्हणून टाळ्या वाजवणार नाहीत, वाहवा म्हणणार नाहीत आणि तसे फारसे कोणी भेटणारही नाहीत. काहीजण निष्कारण आपल्याकडे संशयाने बोटही दाखवणार. तेही आपल्याला स्वीकारून पुढं जावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. इतरांचं मूल्यमापन आपण करतोच, पण स्वतःला स्वतःचं मूल्यमापन करता आलं पाहिजे. आपण जे काही करतो ते बरोबर आहे की चूक आहे हे आपलं अंतर्मन नेहमीच सांगत असतं. शंका आणि गैरसमज हे मानसिक आजार आहेत. सुसंवाद हेच त्यावर एकमेव गुणकारी औषध आहे. एकदा फूल फांदीवरून गळून पडलं की ते पुन्हा फांदीवर चिकटत नाही. पण फांदी मजबूत असेल तर त्यावर नवीन फुलं पुन्हा पुन्हा फुलत राहतात. तसंच आपल्या आयुष्यातही हरवलेले क्षण परत कधीच येत नसतात, पण उत्साह आणि विश्वास असेल तर येणारा प्रत्येक क्षण सुंदर करता येतो. लिहिलेली आणि छापलेली सगळी पुस्तकं आपण वाचू शकतो, पण कोणाच्या मनातलं पुस्तक कोणी कधीच वाचू शकत नाही. प्रत्येक माणूस जसा रंग आणि रूपानं वेगळा दिसतो, तसेच त्याचे विचार, राहणीमान, बोलीभाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ हे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे असतात. म्हणून एखाद्याच्या रूपाकडं बघून किंवा त्याच्या बोलीभाषेकडं बघून, त्याच्या सवयी बघून त्याला नावं ठेवू नयेत. कोणती वेळ कशी येईल हे सांगता येत नाही. रंग, रूप, राहणीमान जरी वेगवेगळे असले तरी शेवटी तो एक माणूसच असतो. पैसा तो सिर्फ जीने के लिए एक सहारा होता है, खुश रहने के लिए अपनों की ही ज़रूरत पड़ती है. धन्यवाद.